Nandurbar च्या अक्कलकुवा तालुक्यातल्या केलखाडी पाड्यातील विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जाण्यासाठी जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. नदीवर पूल नाहीये आणि त्यामुळे रस्त्याचा अभाव असल्यानं या विद्यार्थ्यांना झाडांच्या फांद्या पकडून नदी पार करावी लागते. ही नदी 20 फूट खोल आहे आणि रोज 20 विद्यार्थ्यांचा हा जीवघेणा प्रवास या नदीवरून सुरू असतो. स्वातंत्र्यापूर्वीपासून रस्ता नसल्याची ही परिस्थिती आजही तशीच कायम आहे आणि या मुलांचा शिक्षणासाठीचा हा प्रवास अक्षरशः जीवघेणा असा ठरतोय. तर फांद्या पकडून नदीवरचा हा प्रवास केला जातोय. अक्कलकुवाच्या केलखाडी नदीवरची ही घटना आहे. अशा प्रकारे इतक्या छोट्या मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी असा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. दोरीच्या साहाय्यानं त्यांना असं त्यांचे पालक दोरीच्या साहाय्यानं पलीकडे नेऊन सोडतात नदीच्या. तर याकडे कोणी लक्ष देणार का असा प्रश्न आता विचारला जातोय. स्वातंत्र्यापूर्वी जशी परिस्थिती असावी तशी परिस्थिती अजून सुद्धा आहे आणि अर्थातच या परिस्थितीकडे आता शासन प्रशासन लक्ष देणार का याकडे लक्ष द्यायचं आहे.